बेलापूर गावातील विद्या उत्कर्ष मंडळाच्या विद्याप्रसारक हायस्कूलमधील गोरगरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील सुमारे वीस विद्यार्थ्यांचे शैक्षणिक शुल्काचा भरणा काँग्रेसचे नेते मिथुन पाटील यांनी शाळेकडे केला असून त्याबद्दल शाळेच्या मुख्याध्यापकांनी मिथुन पाटील यांचे आभार मानले आहेत.
स्वातंत्र्य दिनाचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन विद्या उत्कर्ष मंडळाचे विद्याप्रसारक हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय, Senior College of Arts Science Commerce Science दरवर्षी मोठ्या उत्साहाने असा प्रकारे साजरा करत असतो. अ, इंटक अध्यक्ष मिथुन रमेश पाटील यांनी गरजू विद्यार्थ्यांना वीस विद्यार्थ्यांची फी ते भरलेली आहे. मी अ, संस्थेतर्फे, संकुलातर्फे विशेष कौतुक करतोय, त्यांना धन्यवाद देतोय.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, बेलापूर गाव, नवी मुंबई.